नमस्कार मित्रांनो, एम पी एस सीची तयारी करत आहात तर मग हा प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. Welcome to M P S C for you. दररोज एक प्रश्न तुमच्या यशासाठी. चला सुरू करू. एम पी एस सी मध्ये एकच प्रश्न सात वेळा विचारला गेलेला आहे. तुम्हाला माहित आहे का तो प्रश्न कोणता आहे? आजचा खूप महत्त्वाचा प्रश्न आपण पाहू. भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्य कोणत्या अनुच्छेदामध्ये आहेत? तुम्हाला ऑप्शन देतो. अनुच्छेद फोर्टी एट, बी अनुच्छेद फोर्टी नाईन, सी अनुच्छेद फिफ्टी वन ए, अनुच्छेद फिफ्टी. तुम्ही कमेंटमध्ये आन्सर लिहा. आधी उत्तर द्या, मग पुढे बघा. प्रश्न एम पी एस सीने प्रिलिम्समध्ये वारंवार विचारलेला आहे. तुमचा उत्तर बरोबर आहे का ते आता पाहूया. आहे अनुच्छेद फिफ्टी वन. तर मूलभूत कर्तव्ये संविधानात सुरुवातीला नव्हती. ती एकोणीसशे शहात्तर साली बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने जोडण्यात आली. या कर्तव्यामध्ये नागरिकांनी राष्ट्रध्वजाचा सन्मान करणे, संविधानाचे पालन करणे, पर्यावरणाचे संरक्षण करणे अशा जबाबदाऱ्या दिल्या. नंतर शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने आणखीन एक कर्तव्य जोडले गेले. सहा ते चौदा वर्षाच्या मुलांना शिक्षण देण्याची जबाबदारी पालकांची आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, मूलभूत कर्तव्य अनुच्छेद फिफ्टी वन ए. अशा महत्त्वाच्या प्रश्नासाठी तुम्ही एम पी एस सीला फॉलो करा.